थांबा, ही ब्रेड खाईन का?
काय माहिती.
ब्रेड दिलत, इतका मऊ पाव दिलता, ब्रेड दिलं तरी ह्यानी खाल्लं नाही. ह्याला फक्त दूध पाहिजे. कसा बघतोय.
थांब बाबा.
ती पण केंडातलं दूध नाही चालत, अं, त्याला ना सेपरेट दूध आणतोय भाऊ, घटमूट ताज.
थांब बाबा.
सांडू द्या सांडू द्या सांडू द्या.
लय भूक लागलाय बाई.
काय म्हणती?
कसा बसला बाया.
मास वय घसा बसलाय का त्याचा?
हा.
बघा आमच्या काळ्याचा घसा बसलाय. वैभव जायचं काय मास धराय वड्याला? चल जाऊ
त्याला पाणीच नाही म्हणावं एम I D C
नदीला, जाऊ मग आपण नदीला.
नदी लय लांब आहे म्हणे.
<laughs> गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. पाय पाय दुखतात इथं, पायाचा धूर चाललाय आज. वांग करायचंय मसाला मैत्रिणींनो, त्यासाठी थोडंसं शेंगदाणे, एक कांदा, थोडीशी जिरी पावडर, मसाला, तेल, मीठ आणि ही वांगी. शेंगदाणा नाही लई टाकलं, शेंगदाणा लई टाकलं का नाही की मग ती चव देत नाही. लई वा कांदा बी नाही टाकायचं त्याला. कवळी वांगी तर ही आमच्या पप्पूने दिली आहे ती, म्हणजे माझा दिराचा मुलगा आहे ना, भाऊंच्या नातूनी, गंगवात्याच्या नातूनी, ज्या माझ्या ताईसाहेब बघते त्यांच्या लक्षात येईल. आणि आज मला आहे मंगळवार, गणाला दिली या मिसळपाव. तो म्हणला मम्मी मला खायची या. आता ही फक्त तात्या आणि दीच पप्पा आणि दिदू ह्यांच्या पुरतंच करते वांग मी. तर ह्याला दोन मिनटं असंच परतायचं झाकून आणि पाणी वाटायचं झालं. ह्याला असंच झाकून ठेवायचं आणि ह्याच्याबरोबर खायला बाजरीची भाकरी करायची छान. आणि ही तर रात्री मिसळपाव केलेला भांडी. प्रतीक्षा मला प्रिंट काढून दी लगेच. झिपरे इकडे बघ, कुठल्या आळीला गेली, पळाली. काय झालं ग? वाट शिजलं वांग, थोडं पाणी टाकलं की झालं. मी भांड आहे इथं. ह्याला आहे ना मैत्रिणींनो, मी थोडंसं ह्यातलं ना वाटणातलं पाणी टाकलं होतं, ह्यात अजून थोडं पाणी टाकते.
फक्त हे करायचंय ना, लाईट नाही जायची, पण तुला लगेच वाटायचंय.
मला कालवण करायचं.
थांब देते बारीक करून. झालं आमचं वांग. वैभव सर तुम्ही केलं का वांग?
ओय, मला ते बांधाय मला उलट शिजवलं.
त्याला अगं ती निबार वांग या थोडंसं ना, मला वाटतं निबार असन भाजण्यापेक्षा त्याला मिठाचं करून दे. आता ह्याला ना मैत्रिणींना पाणी जास्त वतायची गरज नाही, कारण का मी ना ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे.
कॅमेरा लय हलतोय. अगो किती तेल टाकलंय. आली का? मला तेल आहे तेवढं. हा राईट राईट राईट.
मसाला वांग केले, मसाला वांग,
भूक लागली, मी आता जेवते. Bye bye. <laughs>
बाजरीची भाकरी आणि या वांग्याची भाजी या खायला मैत्रिणींना. आता ही बाजरीची भाकरी केलेली. आता ही डबा घेऊन जाणार आहे त्यांचा, तात्यांना जेवाय द्यायचं, दिदू जेवायची, मला हाय उपवास, येताना मला उपवासासाठी काहीतरी आहे.
हम्म. हम्म.
आणि या जेवण करायला सगळेजण. लय छान झालंय वांग, ते म्हणताना म्हणे लय भारी केलंय आज.
या सगळ्यांनी जेवण करू. <laughs> हम्म.
माझ्या एक ताईसाहेबांनी मला कमेंट केली की अक्का तात्यांना मोठ्या ताटात देत जा, पण ताईसाहेब ह्याच ताटात जेवता येतं म्हाताऱ्या माणसांना. तात्या काय करतात ह्यातमध्ये वतू नाही ना चुरून खात्यात, असं असतं. आणि दुसरी ताट आहेत ना त्यात काय खाताच येणार नाही तात्यांना. ह्याच्यात ही जी ताट आहेत ना मैत्रिणींनो, ह्यात पण नाही येत जेवण करता. आणि ह्या असल्या ताटात आहे ना म्हाताऱ्या माणसाला चुरून खाता येत नाही का? येतं दिदा,
बारकं ताट मला खायला येत नाही.
ह्याच ताटात खात्यात आमच्या सगळेजण, असं चुरून खाता येतं ना.
कम्फर्ट ताट आहे आमचं.
हा कम्फर्टेबल आहे ते तात्यांसाठी. म्हणजे आताच नाही, पहिल्याचपासून ही जुनं आमच्या आत्यांचं ताट आहे मैत्रिणींनो, म्हणजे आमच्या तात्याने आणलेली ताट आहेत ही. वाटी मी तात्यांना ही मोठी देते आणि दुसरे आहेत ते ह्या बारक्या वाटे असतात, मग ह्यातमध्ये ना भाजी पुरत नाही ना, मग द्यायची किती. मग ही मोठा खोंग्या दिला का नाही किती बी खावा. झाला आता बाजरीच्या भाकरी झाल्या. बाहेर पायांचं चाललंय मिरच्या नीट करायचं. आज मला जरा उशीर झाला, पाणी सुटलं होतं, झाडांना पाणी घालायचं राहिलं होतं, बाहेरचं निर्माण करायचं राहिलं होतं. आता दीदीपाशी पोस्टातलं पॅकिंग करून द्यायचंय, प्रतीक्षा आमची पोस्टात जाणार आहे. बाळ माझं दोनदा दूध पिऊन परत आलं इथं. बाळा शोना,
आता लय अवघड झालंय म्हणून.
ओ लय अवघड झालंय त्याचं.
काय माहिती का?
त्याला काय म्हणायचं, लय दिवसात बाबा.
मग काय किती दिवस झाले.
दोनच वर्षाचा झालाय अहो, दोन.
किती दोन वर्ष
हा.
अहो पण ते किती त्याला ताण आहे, किती विचार करा की.
आता ती भरलेलंच आहे सतत.
आणि मग त्याच्यात काय सोपं आहे मग ह्याचं ह्याचा फोटो काढा, त्याचा फोटो काढा, ह्याचा ॲड्रेस, त्याचा ॲड्रेस, ह्याने बस भरलंय की मग तसं नाही बोलतात ना, असं होतंय ना.
बघा आमच्या ताई बी बोलतात का नाही, माणसांना वाटतं ताई नाहीत बोलत.
त्यांना काय बोला येत नाही तेव्हा.
तसं नाही लाजते ते, त्यांना वाटलं असं काय नाही मैत्रिणींना. काल आईन ते आल्यावरती घमेलं दावलं होतं, ते कुठलं कुठं गेलं
कुठले बँकेत आहे
हो का इकडं रंक्यात या. आमच्या बायाला तजवीज करते ते. तवर मसाल्याची मिरची कुटून ठेवली, तवर इकडं मिरची पावडर पॅकिंग करायची. आता मिक्स डाळीचं सांडग्यावाली ही इथं एवढी.
तेव्हा दुसऱ्या मसल्याची तयारी चालली.
तवर दुसऱ्या मसाल्याची, तवर हा मसाला मी आता भरणार आहे. हा भरला की तो दुमलून होईल. ठीक आहे, त्याच्यासाठी खोबरं बारीक करायचं चाललंय. तवर इकडं नाणी तवर दुसऱ्या लगे भाजायचं चाललंय. तळायच्या वस्तू आम्ही तळून घेतो.
तळून घेतो. हा
हा, आणि तवर तिकडं बाया लगे मिरच्या नीट करतात.
हा, मिरच्या झाल्या.
लगे लागते टाकायला
हा, तुम्ही फक्त टाका ऑर्डर आहे मसाल्याच्या, तुम्ही फक्त कच खाऊ नका गाड्या अजिबात.
उरूस मग काय उरूस आलाय सगळं.
उरत जवळ नाणी पाडवा. आणि इकडं आमच्या बाया तर त्या तिकडं मिरच्या नीट करतात त्या. तिकडून बाया मिरच्या नीट करून देते ते की इकडं आम्ही लगेच डंक्यात टाकतो बाजून. काय सांगितलं बाय?
ती लगेच ती लगेच इकडे भरला जातो की लगेच पार्सल होते.
हा, दोनच पोती राहिल्या तर इथं. बा तुम्ही थांबा आता मैत्रिणींनो,
कारखानाच आहे म्हणा मसाले
तसं नाही, त्यांना सांगा म्हणावं लय ऑर्डरी करा म्हणजे आम्हाला लय काम लागन.
मग काय ग, मग काय लय काम लागल, लय आजारी टाक.
हा, लय ऑर्डरी टाका म्हणजे उन्हाळ्याचा आका लय काम लागन का नाही.
हा, पण मसाला बी किती आणि मसाला बी चांगला असतो आणि मिरच्या कसले लाल
हा, काय दुसरं टाकायचं.
इथं आमची मोना पण नेटावली आता काम करायला. मोना त्यांना सांग बरं सगळ्यांना,
मी काम करत नव्हती म्हणा, आता करायला लागली सगळं.
तीन हाय मिरच्याला.
मिरच्याला.
इकडं बघून सांग सगळ्यांना काय म्हणशील,
काय म्हणू, काय म्हणायचं सांग.
लय ऑर्डरी टाका.
लय आजारी
लय वाढलंय का?
हा
मशाने म्हणायचं भाकर खाल्ल्यावाने.
आम्हाला बी काम लागलं. भाकर खाल्ली नाही तर काय सांग.
<laughs> असू द्या, चला.
आणि सामान बी असतं भरपूर चांगला असतो.
नाही, सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांना काम लागतंय तुमच्या सगळ्या. आणि मैत्रिणींना अगं ज्यांना गरज आहे ना खरंच ती वाट बघतात का नाही हो मिरच्यांची?
मग काय, मग काय बघतो इथं पण उडाल्याशिवाय काय करायचं.
हा नाही संपतात येत आता पटा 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 पटा. हे किती चार पाच दिवस जाते ना लगे दुसऱ्या उर हे झालं पाडवा झालं.
आता आणल्या त्या मागं.
हा मागल तिथं आणल्या होत्या. ह्यातलं किती राहिल्यात मैत्रिणींना आता? ही दोन गोण्या राहिल्यात फक्त नीट केलेल्यातल्या बायांनी.
ठेवायला वर म्हणजे ग इथं लय जास्त
काय म्हणत होती सांग बरं सगळ्यांना तू,
तुम्ही हे असं सरून बसावं
तुम्ही कुठं काय म्हणली?
मग कुठं इकडं
दिसलं इकडे इकडं वर करा असं.
काहीतरी म्हणत होती की तू मगाशी,
काय इकडं मिरची.
काहीतरी म्हणली की तू काल पेपर झालं काहीतरी,
पेपर काल झालं, आज ही दुसरं पेपर, उद्या अजून दुसरा एक पेपर.
टेन्शन येत आहे तिला.
टेन्शन लय येते.
काय ही पेपर तर हाला ना मोर.
ती रोजचा आहे पेपर.
ह्याचा टेन्शन येतंय काय गं दीदी?
काय पदे
अभ्यास त्यो करावा का ह्यो करावा हेच कळालं.
आयुष्य आयुष्य नुसतं कागदांनी भरून गेलंय.
आयुष्य नुसतं कागदांनी भरून गेलंय.
हे असं झालंय.
नुसती कागद, नुसती कागद.
काय करायला?
कळलं का मैत्रिणींना तुम्हाला?
अगं ही भरायचे तर
निस्ती कागद आहेत हो का ऑर्डर तुम्ही टाका ग, भेट नाही पतीला सुट्टी लागली आता.
अक्षरशः घरी जायसाठी तरसते मी.
कशी मग घरी जाऊन पॅकिंग कर की निसती तू.
तरसते घरी जायला.
पेपर कोण द्यायचं?
हा
कधी?
काय नाही काय नाही मैत्रिणींनो, तुम्ही टाका ऑर्डर, मी की पॅकिंग करते हो का पटापटा.
हा
प्रत्युक्षा चालली मैत्रिणींनो कुरिअरला, पोस्टात चालली, पण पोस्टात जाता जाता एवढं कुरिअरचं पॅकिंग केलंय, माणसं येणार आहे ती म्हणून फास्ट
नाही नाही रे.
पोस्ट आणि दोन किलो रोजचं. आणि हे आपलं जेवढं प्रिंट काढलं होतं प्रतुनी तेवढं कुरिअरचं पॅक संध्याकाळी करायचं. नाण्यांनी आमचं एकदम सुंदर छानपैकी असं बाया ठेव काम करतात मैत्रिणींनो हो का. टाकता कसलं भागाड्यागत नाही टाकत बघा. आणि मटेरियल कसं असतं बघू शकता.
एक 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 वस्तू मोजून ठेवत
दरवेळेस तुम्हाला वरचं मटेरियल खाली खालचं मटेरियल कसं बी दिसन, पण सगळं कसुरी मेथी नाही टाकली अजून,
नाही.
दगड फुल हे राहिले, ही त्रिफळा पण असते.
हा ही काय ही काय ही काय ही काय हे टाकायचे.
हम्म चला आता हे मसाला आहे ना इकडं तोपर्यंत नाणींनी ठेवला, कारण का हे पुसून घ्यायचंय आम्हाला.
चालेल.
हाय ह्या राड्यातच आम्ही पॅकिंगला परत बसत नाही.
आता ही पुसून
तिकडं तोपर्यंत ताईंनी बघू शकता, ती एक गमेलं मसाल्याचं तीस किलोचं, ही गमेलं एक किलोचं तीस किलोचं साठ किलो. बाकीचं डिकीट ठेव.
आणि ठीक आहे.
हा दे चल
तिला जेवढं भरायचं ते.
आण गाडी. तोंडाला बांधायचंय का? कसं जायचंय? करकट आणू नको आ, नाही तर कसं भुईच्या कर सडक तापती तुझ्यामुळं माहित आहे का? जाव आणि दमानी जाव. काहीच म्हणत नाहीत माणसं. दोन तीन दिवस उशीर झाला तरी ती म्हणते ती येऊन ती दमानी आखा, पण पतीला गाडी कमी चालवायला लावत जा. जाव आणि दमानी आव आव.
पोस्टातलं पार्सल, डबा, कुरिअरचं उरकण तेवढं तिचं बी काम होतं, त्यामुळं लावली तिला. सकाळचं ती लवकर जात्यात, गणेशला दिली ती सगळं. बरं झालं तुम्ही तरी म्हणला मनीषाला एक दिवस बी सुट्टी नाही. एकदम झाला मैत्रिणींनो, आता चक्क दीड वाजलेली आणि फोन कुठल्या क्षणी ना स्विच ऑफ होऊ शकतो. आता तुमचं फोन आलेलं बघायचं अजून. पतीपशी तेवढी गोणी दिली म्हणून पुण्या यायच्या वर्णात आहे. कशी की आल्यात काय माहिती.